नामदेवराव गावित आणि पेठ दिंडोरी विधानसभा मतदारसंघाचे संभाव्य उमेदवार चंदर गायकवाड, तालुका अध्यक्ष दिंडोरीचे दिगंबर गायकवाड, नाशिक जिल्हा शेतकरी संघटनेचे अध्यक्ष सुनील धात्रक आणि आमचे सगळे सहयोगी, सहकारी, मार्गदर्शक, सल्लागार या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये आज जी नव्याने कार्यकारिणी जाहीर झालेली आहे, त्या कार्यकारिणीची घोषणा करताना अत्यानंद होतो आहे की सामान्य माणूससुद्धा या देशामध्ये स्वतःचा पक्ष स्थापन करू शकतात, तो प्रभावीपणे मोठा करू शकतात आणि प्रभावीपणे जनसामान्यांच्या सर्व प्रकारच्या सर्व घटकांशी निगडीत, सर्व व्यवस्थेशी निगडीत, सर्व विषयांशी निगडीत जेवढ्याही समस्या आणि प्रश्न असतील ते सोडवूच शकतात. हा दुर्दम्य आशावाद आणि इच्छाशक्ती निर्माण करणारा निर्भय महाराष्ट्र पार्टी हा पक्ष जोमानं वाढतोय आणि बिना पैशांचा वाढतोय, लोकवर्गणीतून वाढतोय, याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. नाशिकचे जिल्हाध्यक्ष राजेंद्र गायधनी यांना मी विनंती करेल, माझ्या शेजारी येऊन त्यांनी आजची दिंडोरी तालुका, पेठ तालुका, कळवण तालुका आणि सुरगाणा तालुका या तालुक्यांचे जे काही पदाधिकारी आत्ता नियुक्त केलेले आहेत त्यांची घोषणा करावी आणि टाळ्यांच्या गजरात सगळ्या सहयोगी सहकाऱ्यांनी यांचं स्वागत करावं.
ज्यांचं नाव घेईल त्यांनी फक्त पुढे या मग.
नाही, हात वर करा.
हात वर.
हात वर.
जागेवर हात वर करा. धन्यवाद सर. आज निर्भय महाराष्ट्र पार्टीचा दिंडोरी तालुका दौरा आम्ही आयोजित केला होता. त्यासाठी पक्षप्रमुख आमचे जितेंद्र भावे सर आणि जिल्ह्यातील आमचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.
पुढे या, पुढे.
त्यांच्या सर्वांच्या उपस्थितीत आणि सूचनेनुसार एकमताने आपण या ठिकाणची कार्यकारिणी जाहीर करतोय. तर सगळ्यात पहिले कळवण, दिंडोरी, सुरगाणा आणि पेठ या चारही विधानसभांच्या प्रभारी म्हणून आपण नामदेव गावित यांना आपण प्रभारी म्हणून त्यांची नियुक्ती केलेली आहे.
नामदेवराव गावित तुम आगे.
हम तुम्हारे साथ हैं.
नामदेवराव गावित तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
अरे नामदेवराव गावित तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
याचबरोबर चंदरजी गायकवाड यांची सुद्धा आपण उपप्रभारी म्हणून नामदेवराव गावित यांच्या सहकार्यासाठी त्यांची पण आपण उपप्रभारी म्हणून नियुक्ती केलेली आहे. चंदर गायकवाड यांचं पण अभिनंदन आहे.
चंदर गायकवाड तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
चंदर गायकवाड तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
चंदर गायकवाड तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
या ठिकाणी दिंडोरी शहराध्यक्ष म्हणून संजय सिंघवी सर यांची फेरनियुक्ती होते. संजय सिंघवी सर कुठे जातात? इथे येतोय.
संजय सिंघवी सर, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
संजय सिंघवी सर, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
त्याचबरोबर आमच्या पुष्पाताई रहिरे यांची दिंडोरी तालुका महिला अध्यक्षा म्हणून या ठिकाणी आपण नियुक्ती करतोय.
पुष्पाताई, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
अरे पुष्पाताई, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
पुष्पाताई रहिरे, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
कैलासजी बेंडकोळे यांची आपण दिंडोरी तालुका कार्याध्यक्ष या पदावर आपण नियुक्ती करतोय.
कैलास बेंडकुळे, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
कैलास बेंडकुळे, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
कैलास बेंडकुळे, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
उत्तम चंद्रभान चौरे यांची आपण दिंडोरी तालुका शेतकरी संघटना या पदावर शेतकरी संघटना अध्यक्ष म्हणून त्यांची आपण नियुक्ती करतोय.
कैलास जी चौरे, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
उत्तम चौरे.
उत्तम चौरे, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
अरे उत्तम चौरे, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
अनिल वाघमारे यांची आपण दिंडोरी तालुका सचिव या पदावर आपण त्यांची नियुक्ती करतोय. अनिल वाघमारे.
हात वर करा, हात वर करा. अनिल वाघमारे, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
अरे अनिल वाघमारे, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
पांडुरंग गावंडे साहेबांची आपण दिंडोरी तालुका उपाध्यक्ष म्हणून याची नियुक्ती करतोय. पांडुरंग गावंडे.
पांडुरंग गवांडे, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
अरे पांडुरंग गवांडे, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
पांडुरंग गवांडे, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
याचबरोबर दिगंबर गायकवाड यांची दिंडोरी तालुका अध्यक्ष म्हणून आपण नियुक्ती करतोय.
अरे हात वर करना. दिगंबर गायकवाड, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
अरे दिगंबर गायकवाड, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
दिगंबर गायकवाड, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
दिगंबर गायकवाड, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
याचबरोबर अलकाताई बोंबले यांची दिंडोरी तालुका महिला उपाध्यक्ष म्हणून आपण यांची नियुक्ती करतोय. अलकाताई बोंबले.
अलकाताई बोंबले, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
अलकाताई, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
अलकाताई, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
ज्योती रामचंद्र रहिरे यांची आपण दिंडोरी तालुका महिला अध्यक्ष शेतकरी संघटना म्हणून, शेतकरी संघटना दिंडोरी तालुका महिला अध्यक्ष म्हणून यांची आपण नियुक्ती करतोय.
ज्योति ताई, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
ज्योति ताई, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
ज्योति ताई, हात वर करा. ज्योति ताई, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
ज्योति ताई, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
याचबरोबर आपले निलेश घुगे.
घुले, घुले.
घुले यांची माऊली गावात मावडी गाव शाखा प्रमुख म्हणून यांची आपण नियुक्ती करतोय.
मावडी, मावडी.
निलेश घुले तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
निलेश घुले तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
त्याचबरोबर विजय श्रावण सोनवणे यांची पिंपळगाव शहराध्यक्षपदी आपण नियुक्ती करतोय. विजय सोनवणे.
निफाड तालुका, निफाड तालुका.
निफाड, सॉरी, निफाड आहे का?
नाही, पिंपळगाव शहर अध्यक्ष, पिंपळगाव शहर आहे ते.
शहराध्यक्ष निफाड तालुका.
तालुका निफाड असं.
मान्य आहे मला. मी त्यांची नियुक्ती पिंपळगावच्या शहराचा अध्यक्ष केलेली आहे. एक छोटं शहर नाही ते आणि ते माझ्या माहितीप्रमाणे निफाडपेक्षा मोठं आहे. हा, तर पिंपळगाव शहर अध्यक्षपदी विजय सोनवणे यांची नियुक्ती होते आहे. विजय सोनवणे तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
अरे विजयराव सोनवणे तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
विजय सोनवणे तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
याचबरोबर दिंडोरी तालुक्यामध्ये अनेक शेतकऱ्यांना ट्रॅक्टरचे प्रॉब्लेम झाले होते. त्यांना ट्रॅक्टरच्या संदर्भात अनेक अडचणी आलेल्या आहेत आणि याच अडचणी दिंडोरीच नाही तर संपूर्ण महाराष्ट्रात असणार आहे असा आमचा दावाच आहे. त्यामुळे आपण आज नवीन संघटना या ठिकाणी स्थापना केलेली आहे. ती शेतकऱ्यांचं जे वाहन आहे, शेतकरी वाहन ट्रॅक्टर, त्या ट्रॅक्टर संदर्भात.